माझ्या स्वप्नांची उड्डाणे या उपक्रमांतर्गत पायोनियर सीड्स कंपनीच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्यांची कृषी अभ्यास दौऱ्यासाठी निवड करण्यात आली आहे. हा कृषी अभ्यास दौरा दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी उमराणे येथून प्रारंभ झाला. निवड झालेल्या शेतकऱ्यांना ओझर विमानतळावरून थेट हैदराबाद येथे हवाई विमानाने कृषी अभ्यास दौऱ्यासाठी रवाना करण्यात आले. शेतकऱ्यांसाठी हवाई प्रवासाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेला हा दौरा शेतकरी वर्गासाठी प्रेरणादायी ठरत आहे. या कृषी अभ्यास दौऱ्याचे संपूर्ण नियोजन पायोनियर सीड्स कंपनी यांच्या वतीने करण्यात आले होते. या कार्यक्रमास मालेगाव विभागाचे प्रादेशिक व्यवस्थापक टेरिटरी मॅनेजर श्री ज्योतिराम गोडसे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच उमराणे येथील भूषण फर्टिलायझर्स तसेच रामेश्वर कृषी सेवा केंद्र यांनी शेतकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या उपक्रमात कसमादे परिसरातील सर्व विक्रेते बंधू मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित सर्व शेतकरी बांधवांनी कृषी अभ्यास दौऱ्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. तसेच या उपक्रमासाठी देवळा तालुका प्रतिनिधी चेतन बच्चाव व तुषार ठोके, सटाणा तालुका प्रतिनिधी राहुल बच्चाव व विकास देवरे आणि मालेगाव तालुका प्रतिनिधी मच्छिंद्र पाटील व तुषार जगताप यांनी विशेष परिश्रम घेतले. हा कृषी अभ्यास दौरा शेतकऱ्यांना आधुनिक कृषी तंत्रज्ञान, नवीन बियाणे व शेतीतील नवकल्पनांची माहिती देणारा ठरणार असून शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी तो मार्गदर्शक ठरेल अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
नमस्कार, सर्व शेतकरी बांधवांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी ज्योतिराम गोडसे, पायोनियर सीड TSM Kasmade. आज आपण या ठिकाणी जे शेतकरी बांधव आहेत, माझ्या स्वप्नांची उडान या कार्यक्रमांतर्गत आपण त्यांना हैदराबादला कृषी अभ्यास दौऱ्यासाठी या ठिकाणी पाठवतोय. तर त्यांना या कृषी अभ्यास दौऱ्यासाठी सर्वप्रथम माझ्याकडून आणि आमच्या टीमकडून, मालेगावच्या टीमकडून सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. तसंच आमचे डिस्ट्रीब्युटर भूषण फर्टिलायझर यांच्याकडून देखील सर्व शेतकरी बांधवांना मी हार्दिक अशा शुभेच्छा देतो आणि हा दौरा यशस्वी, चांगला आणि काहीतरी शिकण्याचा आहे अशा उद्देशाने हा दौरा तुम्ही कराल आणि आल्यानंतर बी इतर शेतकऱ्यांना ती गोष्ट त्यांच्यापर्यंत पोहोचवाल. जी गोष्ट आपण इथं ऐकतो, बघतो किंवा तुम्हाला त्या गोष्टीचं कुतूहल असतं की नेमकं हे बियाणं लावतो आपण, पण ते लावताना ते तयार कसं केलं जातं, त्याची प्रोसेस काय आहे किंवा ही गोष्ट कशी तयार होते, पॅकेटमध्ये बियाणं कसं येतं ते पाहण्यासाठी किंवा तुम्हाला बऱ्याच गोष्टी याच्यातून शिकायला मिळतील आणि ते तुम्ही शिकसाल अशी मी आशा व्यक्त करतो.
त्या व्यतिरिक्त जर बघितलं तर मला वाटतं की ही पहिली कंपनी असेल की जे शेतकऱ्यांना विमानाने अभ्यास दौरा करते. याच्या अगोदर पहिलं कुठल्याही कंपनीनं असं केलं नसेल, पण ही पायोनियर अशी कंपनी आहे की ज्यांनी पहिल्यांदा मागच्या वर्षी पण आपण एक 30-40 शेतकऱ्यांना हैदराबादला घेऊन गेलो होतो आणि आज नाशिकमधले जवळपास 25 शेतकरी आपण हैदराबादला घेऊन जातोय. आणि यासाठी की जे काही प्रश्न आपल्या मनात आहेत ते तिथं गेल्यानंतर तुम्हाला समजतील की बियाणं तयार होतं कसं आणि प्लांट जो आहे आपला आशिया खंडातला सगळ्यात मोठा प्लांट जो आहे तो हैदराबादमध्ये, म्हणजे कुठल्याच कंपनीचा एवढा मोठा प्लांट नाहीये. ते बघण्यासाठी तुम्हाला तुमचं लकी ड्रॉ तर्फे नाव आलंय आणि तुम्हाला ती संधी मिळाली. तर परत एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा दिल्यानंतर आपल्याला एक हे म्हणायचं आहे, काका कट करा.
नमस्कार, माझे नाव निलेश राजेंद्र धोंडगे. मी राहणार साकोरी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर 7757882568. मी सर्वात पहिले पायोनियर कंपनीचे आभार मानतो का मला हैदराबाद कंपनीचं जे काही प्लॅन्ट आहे ते पाहण्यासाठी घेऊन चालले आहेत. तर जे काही मी माहिती घेणार आहे तिथली, तर ते इतर इतर सर्व शेतकऱ्यांना किंवा माझे मित्र वगैरे असतील त्यांना सर्वांना मी तिथून आल्यावरती कसं काय आहे, तिथे कशी माहिती घेतली ते सर्वांना सांगेल. आणि पुन्हा एकदा मी पायोनियर कंपनीचे धन्यवाद देतो.
नमस्कार. आमच्या निकवेल गावातर्फे श्री सचिन कडुवाघ यांची हैदराबाद येथे हवाई शिक्षणासाठी निवड झाली आहे. त्याबद्दल गावकऱ्यांतर्फे आपल्या पायोनियर कंपनीचे आम्ही स्वागत करतो आणि आमचे सचिन भाऊ यांनी हवाई दौऱ्यासाठी किंवा पाहणीसाठी मी त्यांना आमच्या गावातर्फे शुभेच्छा देतो. सचिन भाऊ यांनी आमच्या गावासाठी पायोनियर कंपनीतर्फे त्या तिथं मला मक्याची कशा पद्धतीने बियाणं तयार होतं, कोणत्या प्रकारचे ॲव्हरेज होतं, याची सर्व बारीक अभ्यास करून आमच्या गावकऱ्यांना सल्ला द्यावा ही त्यांना विनंती करतो.
पायोनियर कंपनीतर्फे आमच्या बिजोटे गावाचा तेजस श्रीरामन जाधव याची हैदराबाद येथे कृषी अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. तरी या मित्राने तिथं जाऊन परिपूर्ण अभ्यास करून आपल्या गावासाठी पुढील मार्गदर्शन करावं हेच कंपनीला मी सांगतो आणि कंपनीचे आभार मानतो आमच्या.
नमस्कार, मी महेंद्र अशोक याळीच, मुक्काम पोस्ट आखतवाडे, तालुका सटाणा. तर पायोनियर कंपनीतर्फे अभ्यास दौऱ्यासाठी माझी निवड झालेली आहे. तर या अभ्यास दौऱ्याला पायोनियर कंपनीत मका बियाणं कसं तयार होतं आणि त्यातले काय काय प्रॉब्लेम आहेत ते सर्व शेतकऱ्यांना तिथं अभ्यास दौरा पूर्ण करून लोकांचे प्रश्न मी इथे आल्यावर नक्कीच सॉल्व्ह करेन.
मी अशोक दयाराम खैरनार. आमचे सहकारी महेंद्र उर्फ पप्पू दादा हे एक प्रगतिशील शेतकरी असून त्यांनी पायोनियर कंपनीच्या बियाणाची उत्कृष्ट पद्धतीने पीक घेऊन एक आगळावेगळा उपक्रम करून दाखवला आणि त्यांची अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली. ही आमच्या गावासाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. म्हणून त्यांच्या पुढील वाटचालीस आम्ही हार्दिक गावातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहोत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.